नमस्कार, माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. व्हिडिओ म्हणजे खूप इमोशनल पण आहे. तर चला म्हणलं, माझं बालपण जिथे झालं, माझं लग्न वगैरे सगळं जिथे झालं तिथे तुम्हाला घर ते दाखवावं. हे घर खूप सत्तर वर्षापूर्वीचं घर आहे आणि खूप छान आहे. आता सुद्धा बघा किचन आहे हे. छोटंसंच आहे पण खूप छान आहे. डबल मजली होतं ते, तर आमच्या पप्पांनी तोडलं वरचं. तर हे वरती जायसाठी पायऱ्या आहेत, तर पायऱ्यावर सगळं सामान ठेवलं आहे आता, कारण वरचं सगळं पॅक केलं ना त्यामुळं. तर बघा गावठी लसूण, घरचा लसूण आहे तो, आम्हाला पण दिला एक जुडी. तर हे छोटंसं किचन आहे आणि आई वगैरे बसली होती, पप्पा मारत होते. तर बघा माळवण कोणी बघितलं नसेल तर नक्की माळवण बघून घ्या. खूप छान असं असतं आणि एवढं थंड, खूप थंड, गरमी जाणवतच नाही आहे. तर शेतकऱ्याच्या घरामध्ये सगळं असतं. तर आम्हाला जायची गडबड होती, तर आमच्या बॅगा येताना दोन बॅग होत्या आणि आत्ता जाताना बघा किती अर्धी रूम भरली बॅगनी. तर असंच असतं माहेराहून येताना. तर एक बॅग दोन बॅग घेऊन आलो आम्ही, जाताना पूर्ण बॅग भरली, पॅकिंग पूर्ण, फक्त एक बॅग नाही आहे, ते पिशवी आहे ती. तर मध्ये पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो वगैरे आहेत. आमच्या आईचा लग्नातला, माझा आजोबा वगैरे सगळ्यांचे आहेत. आणि जो तो दिसतो तो माझ्या भावाचा, हा माझा आजोबा आहे. तर आमच्या आईच्या लग्नातला फोटो आहे तो, कसा आहे नक्की सांगा. आणि खूप छान असं आहे घर, मला तर खूप आवडतं. तर हे सामान वगैरे सगळं जिथं तिथं मस्त व्यवस्थित आहे सगळं छानपैकी. तर आज आम्हाला जायचं होतं, तर चला म्हणलं एक छोटासा होम टूर घ्यावा आईचा. तर पुढच्या वेळेस आम्ही इथे असतील नाही असतील, त्यामुळं म्हटलं एक छोटेसे आम्ही परत आम्ही जाऊ तोपर्यंत आई पप्पा दुसरीकडे शिफ्ट होणार आहे, त्यामुळं मग मी व्हिडिओ घेतला. तर नक्की सांगा तुम्हाला आवडले का रूम. तर आता चला हॉल पण दाखवते. आई डोकं विचरत आहे, गडबड होती, माझ्या बहिणीकडे जायचं होतं आम्हाला, त्यामुळं गडबड होती. तर हा बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे आणि इथे पण पत्रा आहेत, हॉलला पत्रा आहे आणि बाकी मग माळवण आहे. तर आई पटापट डोकं वगैरे विचारत होती, तर योगेश पडला. योगेश ते माझ्यासोबत सोबत पळत होता ना, तो पडला. तर बघा शेतकऱ्यांच्या घरामध्ये किती असतं सामान. तर खूप छान वाटते गावाला आल्याने, एक वेगळीच फिलिंग असते गावाला आल्याने. आपण किती बी मोठ्या घरात किती पण एसीत झोपो, पण आई वडिलाच्या खाली जमिनीवर झोपला तरी झोप लागते. तर हे चक्की पण आहे त्यांच्याकडे डाळी वगैरे काढण्यासाठी.
डाळी वगैरे दुसरीकडे जाण्यापेक्षा घरच्या घरी डाळी आणि आजूबाजूचे दळायला पण येतात त्यांना. तर असं आहे घर, कसं आहे नक्की सांगा तुम्ही. चक्की आहे ती. आता कसं उन्हाळ्यामध्ये डाळी वगैरे काढावं लागतात ना, त्यामुळं. तर भाऊजीने मोबाईल लावलेला चार्जिंगला. तर बघा कसं आहे ही. आणि म्हणजे बा बाजूचा परिसर पण दाखवते तुम्हाला. तर भाऊजी बसतात बाहेर, बाहेर अजिबात जात नाही. भाऊजी म्हणतात सासरवाडीत आली की लई मज्जा असते, कारण काही आणायचं नाही काय नाही, मस्त आपण जे ऑर्डर सोडली ते आपल्याला खायला भेटतं. तर हे कपडे वगैरे धुवायला दगड आहे, टाकी आहे. तर कदाचित आम्ही पुढच्या वेळेस येतील तेव्हा इथे राहायला नसेल, त्यामुळं मी म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवून ठेवावा आपल्या, कारण आपला जन्म झाला ज्या घरात त्याचा एक व्हिडिओ असायलाच पाहिजे. त्यामुळं मी छोटासा ब्लॉग बनवला आहे. तर हे बघा आमचं गाव पूर्ण खूप छान असं आहे. बघा सुंदर असं गाव आहे. आणि विहाराचा पण व्हिडिओ टाकला आहे, तर नक्की तो व्हिडिओ पूर्ण बघा. विहाराचा पण व्हिडिओ आहे. तर एकदम आमचे कपडे सुकायला पण टाकले आणि सुकले पण, एक घंट्यामध्ये पूर्ण कपडे सुकतात. तर माझ्या बहिणीने चप्पल वगैरे सगळं धुवून टाकलं, कारण आई पण येणार नव्हती, दोन तीन दिवस बहिणीकडे राहणार होती, त्यामुळे सगळं चकाचक करून ठेवले बघा. आणि माझ्या बहिणीच्या लग्नामध्ये नाव टाकलेलं आहे, आता त्याला चार वर्ष झाले. तर तुम्हाला कसा वाटला माझ्या माहेरचा होम टूर तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय. कमेंट करायला विसरू नका. Bye bye.